म्हणजे एका वेळेला. त्याच्या
अक्षयचं ते रेकॉर्ड आहे यार.
ती किती बोलली?
तिने किती सांगितले? 15 सांगितले तिने. मला वाटतं ती खाऊ शकते एका वेळेला.
I challenge you, I challenge you. हे तुम्ही घेऊन या नेक्स्ट टाइमला आणि तिला करायला लावा. ती बोलते खूप, तुला करून दाखवायला सांगा तिला.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सगळीकडे गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे छान सगळीकडे उत्साहाचं आणि प्रसन्नतेचं वातावरण आहे. आणि म्हणूनच आज मी आले तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पुन्हा कर्तव्य आहेच्या सेटवर आणि मी आज आहे अक्षयबरोबर व्हॅनिटीमध्ये. हाय आकाश. <laughs> तुला आकाश म्हणू का अक्षय म्हणू?
हाय हाय. काही म्हण, चालेल.
<laughs> कसं आहेस?
मी छान, तुम्ही कशा आहात?
मस्त एकदम. आणि कसं वाटतंय आज नवीन वेगळ्या सेटवरती येऊन?
हो, म्हणजे ॲक्चुअली याचं अर्ध मी ऑलरेडी शूट केलंय. ते आम्ही कुठे गेलो होतो? हां, गोरेगावला केलं होतं आणि आज आम्ही मढला त्याचं थोडंसं चंक राहिलं ते इथे शूट करतोय. सो या, हे आमचं जरा कम्फर्ट स्पेस होऊन जातं. मढला आमचं जरा रेग्युलरली शूट होतं. So yeah, it's good to be back home.
क्या बात आहे. सेटवर सध्या कसा एक माहोल, म्हणजे सध्या सेटवरती तर लग्नाची सगळी गडबड चालली आहे, पण बाहेर सगळीकडे उत्साहाचं वातावरण, कारण बाप्पाचं आगमन झालंय.
हां. एक्झॅक्टली.
दोन कॉन्ट्रास्ट सिच्युएशन्स आहेत.
ॲब्सोल्युटली. म्हणजे सेटवरती तर खूप धावपळ सुरू आहे, कारण लग्न म्हटलं तर खूप सारे कॅरेक्टर्स येतात आणि खूप ड्रामा असतात, खूप सिक्वेन्स आणि खूप लोकं असतात. सो या, केऑस तर आहे, बट आगमनाचं जसं तुम्ही म्हणालात, कालचीच गोष्ट आहे की सगळे कमीत कमी अर्धा अर्धा एक एक तास लेट होते ट्रॅफिकमुळे. सो येस, बाहेर पण एक वेगळंच माहोल तयार झालं आहे आणि मजेदार आहे. सॅडली आम्ही इथे रोज काम करतोय, आम्ही वाट बघतोय कधी आम्हाला सुट्टी मिळते आणि आम्ही पण त्या माहोलचा हिस्सा बनतोय. So yeah, looking forward to it.
क्या बात आहे. पण घरचा गणपती कसा असतो, म्हणजे म्हात्र्यांकडचा गणपती कसा असतो?
छान असतो. <chuckles> ॲक्चुअली माझ्या लहानपणापासून गावी असायचा आमचा गणपती अलिबागला आणि मग आजोबा, आजी सगळे करायचे तिथले आणि पण आता त्यांचं वय झालं म्हणून कोविडच्या काळी बाप्पा आमच्याकडे, म्हणजे ते नवी मुंबईला आले आणि तेव्हापासून ते आमच्याकडे आहेत. तर 1.5 दिवसाचा गणपती असतो. मित्र, नातेवाईक सगळे येतात, तर खूप मजा मस्ती होते आणि तिथे तर धावपळ सुरू झाली. आज पॅकअप झाला झाला मलाही जायचं आहे तिथे. तर पुढचे 2 दिवस वेगळीच मजा असणार आहे.
क्या बात. गणपती म्हटल्यावर आपण एक खूप आठवणींमध्ये रमतो आणि आपल्याला एक एक्साइटमेंट असते की आता ह्यावेळेसची आरास काय असणार आहे किंवा नैवेद्य काय असेल.
हां. हो.
लहान असताना एक काय जास्त कुतूहल कशाचं वाटायचं गणपती आल्यावर?
मला म्हणजे माहीत नाही काय, याचं काही कारण नाही, पण माझ्याकरता गणेशोत्सव हे सगळ्यात जवळचं सण असायचं आणि मी खूप इमोशनल व्हायचो लहानपणी. मला अजूनही लक्षात आहे, जेव्हा बाप्पांचं विसर्जन व्हायचं तेव्हा मी खूप रडायचो आणि आत्ताही म्हणजे हलकंसं ते असं इमोशनल होतोच आणि गावी खरं सांगू तर गावच्या गणपतीची मजा वेगळी होती.
मजा वेगळी आहे. खरंच, खरंच.
कारण तिकडे गौरी गणपती असायचं, तर 5-6 दिवस ते चालूच असायचं. मग जवळपासच्या घरी जायचं, तिथून मग वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद खायचे, मग आपल्या घरी येत राहणार. तर रोज वेगळं नैवेद्य, वेगळं काही ना काहीतरी बनायचं जेवायला. आणि संध्याकाळ झाली की मग आरत्याची तयारी आणि मग त्यानंतर पत्त्यांची तयारी.
वाह!
तर हो, तर दर रात्री मेंढीकोट किंवा रम्मी असं सुरू असायचं. इथे कसं 1.5 दिवसाचा गणपती असल्यामुळे पहिले म्हणजे 1.5 दिवस कधी येतात आणि संपतात ते कळतच नाही, कारण एवढे लोक येतात आणि सगळं धावपळ असतं, तर म्हणजे खूप लवकर होऊन जातं, गडबड होऊन जाते.
गडबड होते.
बट त्यातही एक वेगळी मजा आहे, कारण 2 दिवस हार्डली काही झोप मिळते. पण हो, म्हणजे वातावरणच काहीतरी वेगळं असतं.
ती मजा वेगळी असते.
हो.
<chuckles> आणि आता मला वाटतं की शूटिंगमुळे किंवा सुट्ट्या नसतात जास्त, त्याच्यामुळे तुला डेकोरेशनसाठी फार वेळ देता येत नसेल, पण लहान होतास तेव्हा किंवा गावच्या गणपतीसाठी डेकोरेशनमध्ये किती पुढाकार असायचा तुझा?
खूप असायचा, कारण लहानपणी सुट्ट्या जास्त मिळायच्या तेव्हा, तर 1-2 दिवस आधीच गावी जायचो.
हां. हां.
इनफॅक्ट आत्ताही डेकोरेशन कालच सुरू झालंय.
ओह!
हां, घरी सुरू झालंय आणि मी त्यांना सांगितलं की थोडंसं काहीतरी ठेवा माझ्याकरता, मी आज रात्री येतोय, तर माझ्याकरता ते थोडंफार ठेवलं असेल ते करीन मी. बाकी आता माझी काकी पण खूप क्रिएटिव्ह आहे, तर ती वेगवेगळी डिझाईन्स तिने बघितलेले की यावर्षी असं करूया, तसं करूया, तर तिने आता एक खूप छानसं तिने बनवलंय काहीतरी.
हं. हं.
सो हो. आणि मेन माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट यावर्षी माझ्या बायकोची आहे, कारण लग्न झाल्यानंतर इनफॅक्ट सगळेच हे पहिलं वर्ष सगळ्या सणांचं.
हो.
तर ती काल पण मी घरी गेलो तेव्हा बघितलं रात्री, तर ती YouTubeवरती आरत्या पाठ करत होती. So that was very cute. So हां, तीही खूप एक्सायटेड आहे. तर ती माझ्या आधी झाली आहे, ती आता सकाळी निघाली आहे, तर ती जाऊन आधी बाकी तयारी करणार आहे आणि नंतर मग मी शूट झाल्यावर तिथे पोहोचेन.
ओह! <chuckles> हां. तू मगाशी सांगितलंस की गावच्या गणपतीला तुम्ही सगळ्यांकडे जायचं वगैरे, ते आता आरत्यांवरून ना मला आठवलं की आरत्या म्हणताना तर जो एक वरचा एक सूर लागतो ना आपला, किंवा त्यात पण एक कॉम्पिटिशन असतं की कोण सगळ्यात जास्त श्वास रोखून ते म्हणू शकतंय.
हां. हो, हो, हो. हां. हो. मला ते अजूनही लक्षात आहे. हृदयावरी करटे कर जायचं ते मग कोण शेवटपर्यंत, मग ते परत सुरू.
खरं. <chuckles> <laughs>
तर हो, ते आणि कसं असायचं की आमचं घर आणि माझ्या आजोबांच्या भावांचं घर, तर दोन्ही फॅमिलीज आधी सगळे पुरुष इथे येणार, इथे आरती होणार, मग सगळे पुरुष परत तिथे जाणार आणि मग परत तिथे आरती होणार, असं असायचं.
हां. हां. ओह!
तर बायका म्हणजे कसं की इथे तर मग तिकडचे बायका तोपर्यंत जेवण बनवून घेणार, मग इकडे मग इकडच्या बायका जेवण करणार, मग आरती झाली की मग जेवायला बसायचं.
हां.
तर हां, मग ती आरत्या म्हणाल तर, आणि शेवटचा दिवस म्हणजे विसर्जन आधीचा, तर म्हणजे ती आरती तर म्हणजे नेव्हर एंडिंग, म्हणजे ज्यांनी हो आरतीचं ओवाळायला ताट, त्याचं डेफिनेटली खांदा दुखायला लागतो, कारण ते तासन तास तो चालूच असतो.
वेगळी मजा. हां. <laughs> हां.
पण हो, त्या आठवणी म्हणजे खूपच वेगळ्या होत्या.
आणि गावी वेगवेगळ्या म्हणजे इव्हन आपल्या इथे शहरामध्ये सुद्धा की गणपती म्हटलं ना की वेगवेगळ्या स्पर्धा असतात किंवा मग काही त्याच्यात आपल्याला मग काही डान्स असतो किंवा वक्तृत्व स्पर्धा असतात किंवा काही नाटक छोटंसं करून दाखवायचं असतं.
हं. हां.
तू कधी असं भाग घेतलायस?
खरं सांगू तर नाही. म्हणजे माझा पर्सनल असा काही अनुभव नाही आहे.
हां.
बट माझ्या काका-काकूंच्या घरी म्हणजे सोसायटीमध्ये 1.5 दिवसाचा गणपती येत होता.
हां.
तिथे कल्चरल प्रोग्राम असतो. मग तिकडे डान्सिंग असतं, सिंगिंग असतं, कधी ड्रामा असतं.
हां. हां.
सो हां, एक वर्ष मी म्हणजे डिरेक्शन पॉइंट ऑफ व्ह्यूने थोडंफार इन्व्हॉल्व्ड होतो. बट अदरवाईज मी नाही, मी परफॉर्म नाही केलं होतं.
तू नाही केलं होतं?
पण खूप आधीची गोष्ट आहे ही.
हां.
मी कॉलेजमध्ये असताना तेव्हा. बट हां, मी बघितलंय, बट मी स्वतः कधी भाग नाही घेतलाय.
तू मगाशी नैवेद्याचा उल्लेख केलास.
हं.
गोड खाण्याचा रेकॉर्ड काय आहे तुझा? म्हणजे तू असं डाएट वगैरे बाजूला ठेवतोस गणपतीच्या दिवसात का सगळं करतोस फॉलो?
नाही, नाही. डाएट आणि माझा संबंध येत नाही. तर अजिबात येत नाही.
चांगली गोष्ट आहे.
हो.
<chuckles>
पण मी खूप जास्त गोडही नाही खात.
ओ.
हां, म्हणजे ते असं नाही की मला नाही आवडत, पण मग गोड गोडेसारखंच आवडतं.
हां. जात नाहीये कारण. हां.
म्हणजे जेवल्यानंतर थोडं डेझर्ट म्हणून ते हां, इन डिसेंट प्रपोर्शन मला आवडतं.
हां.
म्हणजे मला दुसऱ्या काही गोष्टी ते मी खूप दाबून खाऊ शकतो. मग तुम्ही पाणीपुरी द्या, काही चटपटा, काही तिखट द्या, ते मी खूप खाऊ शकतो. पण गोड हे मी खूप नाही खाऊ शकत. हे मी हो, म्हणजे हो.
मोदक पण तू लिमिटेडच खातोस? काय सांगतोस?
हो, म्हणजे 3 किंवा 4 जास्तीत जास्त, त्याच्यावरती नाही.
आई शप्पथ!
हां, 3 किंवा 4 म्हणजे एका वेळेला. त्याच्या
अक्षयचं ते रेकॉर्ड आहे यार.
ती किती बोलली?
तिने किती सांगितले? 15 सांगितले तिने. मला वाटतं ती खाऊ शकते एका वेळेला.
I challenge you, I challenge you.
<laughs>
हे तुम्ही घेऊन या नेक्स्ट टाईमला आणि तिला करायला लावा. ती बोलते खूप, तिला करून दाखवायला सांगा तिला.
<laughs>
डन, डन. नेक्स्ट टाईमला तुम्ही प्लीज घेऊन या.
नेक्स्ट टाइम आपण खरंच करूया.
आपण डन.
कॉम्पिटिशन ठेवूया आपण 3-4.
हो, कॉम्पिटिशन. मी 3-4च खाणार. तिला 15 खाताना मला बघायचं आहे.
<laughs>
<laughs> डन.
गणपतीची लहानपणची सगळ्यात जास्त एक लक्षात राहिलेली आठवण अशी आहे का कोणती, की गणपतीचे दिवस आले की ते आठवायला लागतं सगळं?
हो, म्हणजे लहानपणी असं असायचं की शाळेत तेवढ्या ते सुट्ट्या आपल्या फिक्स असायच्या. बाकी 1-2 दिवस आधी दुपारी का संध्याकाळी, आता फॅमिली मोठी असल्या कारणामुळे अशी मोठीच्या मोठी गाडी असायची त्यावेळेला, अशी कुठली तरी गाडी मी बुक करायचो रेंटवरती आणि मग सगळं सामान, कधी-कधी डेकोरेशन वगैरे डिक्कीवरती टाकून असं मग पूर्ण. आता मी बऱ्याचदा ट्रॅव्हल करतो ना, असं I am sure आज पण मी निघेन असे खूप साऱ्या गाड्या दिसतील ज्याच्यावरती डेकोरेशन असेल किंवा गाड्यामध्ये पूर्ण फॅमिली बसली असेल.
हो.
तर तसं मला ते खूप छान लक्षात आहे की सगळे कसे मिळून तिथे जायचे आणि मग गाडी निघताना गणपती बाप्पा मोरया आणि मग हो, तर ते ती ती मजा वेगळी होती. I know, परत परत मी तेच बोललोय, बट I म्हणजे मी कारण कसं ना, गावाचं आणि माझं नातं सॅडली फक्त गणपतीपुरतं होतं. कारण बाकी हो, मी असं काही वेळेला दहीहंडीला वगैरे गेलोय किंवा कोणाचं जवळच्या नातेवाईकाचं लग्न असेल तर गेलोय. बट कन्सिस्टंटली दरवर्षी तर फक्त गणपती. तर माझं नातं फक्त गणपती टू गणपती असं आपल्या गावाशी होतं.
गणपती टू गणपती. <chuckles>
आणि आता बाप्पा इथे आल्यामुळे तर अजून थोडा तो दुरावा आलाय असं म्हणता येईल.
मुंबईचा एक गणपती किंवा शहरातल्या गणपतीची एक वेगळी मजा असते. म्हणजे इथल्या मिरवणुका असतील किंवा मोठमोठ्या मूर्ती असतील, तो सगळा देखावा असेल, ते बघायची एक मजा वेगळी असते.
हो, लहानपणी तर मी खूप जायचो. म्हणजे असा एक दिवस पकडून मग एरियामधले किंवा जेवढे पण असेल तेवढे मोठे-मोठे सार्वजनिक गणपती मी जाऊन बघायचो. इनफॅक्ट मला लक्षात आहे, खूप लहान असताना बाबांच्या कुठल्यातरी ओळखीने कुठल्यातरी असं मीडिया चॅनलच्या ह्याने मी ते चौपाटीला वगैरे गेलो होतो. ओके. तर I don't know आत्ता कसं असतं, पण तेव्हा मी खूप लहान होतो. तर एक वेगळं असतं ना सेक्शनमध्ये तुमचे सगळे सेटअप आणि हे सगळं असत असेल, तर तिकडे मला बसवलेलं आणि पूर्ण रात्रभर 3-4 वाजेपर्यंत I was just sitting there आणि मी एक, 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 एक येताना बघत होतो. सगळे जे फक्त म्हणजे नावं ऐकून आहे की इथला गणपती, इथला गणपती, तर असे सगळ्यांना एकत्र विसर्जना दिवशी मी बघितलं, तर ते व्हिज्युअल्स अजूनही फ्रेश आहेत माझ्या डोळ्यासमोर.
हां. हां. आणि आपण लहान असताना आपल्या खूप बाप्पाकडे अशा मागण्या म्हणजे कसे लहान असतानाचे डिमांड्स असतात ना, की मला गणितात खूप मार्क मिळू देत किंवा मला सायकल मिळू देत, हे मिळू देत. तू काय मागायचास?
आता काय मागण्यापेक्षा कसं असायचं की बाप्पा माहीत नाही का, पण माझा फेवरेट आणि I am sure माझ्यासारखं खूप जणांचा फेवरेट असेल. म्हणजे असं देव म्हटलं किंवा मनात असेल तर बाप्पांचंच असं दृश्य डोळ्यासमोर येतं.
हो.
घरी पण असू दे, म्हणजे नॉर्मल दिवशी पण जेव्हा देवासमोर, तर काय मागण्यापेक्षा जेव्हा कधी चुकतो ना किंवा काही चुकलो असेल ना, तर असं नजरेला नजर नाही मिळवता येईल तेव्हा वेळेला असं हे असतं की अच्छा ठीक आहे, हां, की अच्छा, म्हणजे त्याच्यासमोर जरा असं होतं की ओके सॉरी, हां, तो it's more of a friendly relation बाप्पासोबत.
गिल्ट येतं.
म्हणजे बाकीच्या देवाचं जरा असं खूप असं रिस्पेक्टफुल असं असतं ना, बाप्पासोबत it is a little bit more friendly I feel. हां, या I enjoy that. बाकी असं मागितलं मागितलं असं मी नाही आहे, बट हो दरवेळेला असं असतं की छान होऊ दे, सगळ्यांना सुखात ठेव, बस एवढंच.
गुणी गुणी मुलासारखं सगळं मागायचं.
हां, म्हणजे असं हे असं एखाद्या गोष्टी अशा कधी ॲक्चुअली मी कधी असं नाही मागितलंय की मला हे हे पाहिजे, हे पाहिजे, असं नाही कधी झालंय.
<chuckles>
मी जेनरिक गोष्टी मागतो, त्याच्यामध्ये सगळ्या येऊन जातात असं की हां, सगळ्यांना आनंदात ठेवू, तर म्हणजे सगळे आनंदात म्हणजे हां, मिळून जातील गोष्टी.
क्या बात है! खूप छान वाटलं गप्पा मारून. शूटमधून वेळ काढून तू गप्पा मारल्यास आणि जाता जाता एक छान 2 ओळी आवडतील का तुला बाप्पासाठी एखादं गाणं गायला?
गाणं तुम्ही सांगा काही. अच्छा चल, मला हे मला आवडलेलं गाणं आलेलं तेव्हा. ओके. सारे या सारे या गजानना सारूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
क्या बात आहे.
Thank you.
Thank you so much. आणि बाप्पाचा आशीर्वाद तुझ्यावर आहे तसं मालिकेवरही आहे, त्याच्यामुळे मालिकेचे भरपूर भाग पूर्ण होऊ देत आणि आम्हाला छान नवीन नवीन गोष्टी मालिकेत बघायला नक्कीच आवडतील.
Yes,
आणि तुला तुझ्या बाकीच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी सुद्धा wish you all the very best.
thank you, thank you so much.
Thank you, thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.